आणि निवडणुकांच्या या सगळ्या धामधुमीमध्ये आताची एक महत्त्वाची बातमी, Congress अध्यक्ष राहुल गांधी अमेठीमध्ये कोणाच्या टार्गेटवर होते का असा सवाल Congress च्या नेत्यांनी विचारलाय. कारण उमेदवारी अर्ज भरल्यानंतर पत्रकारांशी बोलत असताना राहुल गांधींच्या चेहऱ्यावर हिरव्या रंगाचे लाईट झळकले. तब्बल 7 वेळा अशा प्रकारचे हे हिरव्या रंगाचे लाईट त्यांच्या चेहऱ्यावर झळकले होते. वारंवार चेहऱ्यावर अशा प्रकारचा लाईट दिसल्यामुळे Congress मध्ये चिंता वाढली आणि त्यांनी थेट सरकारला याचा जाब विचारला. नेमकं काय घडलं पाहूयात या रिपोर्टमधून.
राहुल गांधींच्या जीवाला धोका. अमेठीत राहुल गांधी 7 वेळा टार्गेट. Congress चं गृह मंत्रालयाला पत्र. हेच ते लेझर लाईट राहुल गांधींच्या चेहऱ्यावर मारण्यात आले, ज्यामुळे Congress मध्ये खळबळ उडाली आहे. अमेठीत उमेदवारी अर्ज भरल्यानंतर राहुल गांधी पत्रकारांशी बोलत होते. त्याच वेळेस हिरव्या रंगाचा लेझर लाईट राहुल गांधींच्या चेहऱ्यावर दिसला.
उनका स्ट्रक्चर्ड इंटरव्यू होता है वो किया और पत्रकार से उन्होंने कहा कि सुप्रीम कोर्ट ने मुझे सफाई दी है, सुप्रीम कोर्ट ने मुझे क्लीन चिट दी है. मुझे बहुत खुशी हो रही है कि जो मैं महीनों से कह रहा हूं कि हिंदुस्तान के प्रधानमंत्री ने एयरफोर्स का पैसा चोरी करके अनिल अंबानी जी को दिया है, 30,000 करोड़ रुपए दिए हैं.
अशा प्रकारे राहुल गांधींवर लाईट मारल्यानंतर Congress नं केंद्रीय गृह मंत्रालयाला पत्र लिहिलं आणि स्नायपर रायफलनं हल्ल्याची भीती व्यक्त केली. निवडणुकीच्या काळात राहुल गांधींच्या जीवाला सर्वात जास्त धोका आहे, त्यामुळे या प्रकरणाची सरकारनं योग्य प्रकारे चौकशी करावी. भारताचे 2 माजी पंतप्रधानांसोबत घातपात झाला होता. 1991 साली लोकसभा निवडणुकांच्या काळातच राजीव गांधी यांची हत्या करण्यात आली होती, असा उल्लेखही पत्रात आहे.
राहुलजी एका रॅलीमध्ये असताना सन्माननीय राहुलजींच्या चेहऱ्यावर काहीतरी संशयास्पद लेझर बीमचा प्रकाश दिसला असं एक वृत्त नुकतंच आलेलं आहे आणि त्याच्याबद्दल Congress पक्षाच्या वतीने पत्र देण्यात आलेलं आहे गृह मंत्रालयाला. मला असं वाटतं की ह्याची कसून चौकशी झाली पाहिजे आणि मला अपेक्षा आहे की ती होईल आत्ता.
धोका बंदुकीच्या गोळीचा सुद्धा तसाच असतो ना शेवटी. त्यामुळे हा बंदुकीचा गोळीचा आहे का नुसता लेझरचा आहे, गंमत आहे का सिरियस आहे का चाचणी आहे, कुणातरी मारेकराकडनं राहुल गांधीला मारायचं असेल त्याची चाचणी असेल आणि बंदूक नसेल पण लेझरनी घेतलेला असेल आणि पुढे जाऊन ते एक्झिक्यूट करणार असेल, काही असू शकतं, तर त्यांनी तपासणी केली पाहिजे ना.
Congress नं गृह मंत्रालयाला पत्र लिहिल्यानंतर गृह मंत्रालयानं खुलासा करत Congress ची भीती दूर केली.
एसपीजींच्या प्रमुखांनी केंद्रीय गृह मंत्रालयाला सांगितल्याप्रमाणे जवळून व्हिडिओ शूटिंग झाल्यानं हा प्रकार घडलाय. हिरव्या रंगाचा लाईट राहुल गांधींच्या चेहऱ्यावर दिसतोय, तो Congress च्याच फोटोग्राफरच्या मोबाईलचा आहे. ज्यावेळेस तो फोटो काढत होता ही बाब राहुल गांधींच्या सुरक्षा रक्षकांना सांगण्यात आली आहे. तसंच राहुल गांधींच्या सुरक्षा व्यवस्थेत कुठलीही चूक झालेली नाही.
राहुल गांधी यांच्या चेहऱ्यावर कोणीतरी लेझर लाईट जी आहे ती मारली आणि त्याच्यानंतर लेझर लाईट हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला. आपण मुंबईचं जे इलेक्ट्रॉनिक गोष्टींचं एक मार्केट आहे, मनीष मार्केट, तिकडे आहोत आणि माझ्या हातामध्ये या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त विकला जाणारा लेझर लाईटचं जे पेन आहे ते माझ्या हातामध्ये आहे. आपण सगळ्यात आधी डेमो बघणार आहोत. लेझर लाईटचं बटन दाबतो आणि त्याच्यानंतर या भिंतीवरती वेगवेगळे लाईट्स आपल्याला पडताना दिसतील. आपण बघतोय की छोटे छोटे डॉट्स जे आहेत ते इथे पाहायला आपल्याला मिळत आहेत. आणि त्याच्यानंतर मी आता लेझर लाईटचं जे शेड आहे, लेन्स आहे ती फिरवली. आपण आता बघतोय एक चौकोनी लेझर लाईट इकडे आपल्याला पाहायला मिळते.
आता जी स्नायपर रायफलचा उल्लेख होतोय ती रायफल नेमकी कशी आहे तेही पाहूया. स्नायपर रायफलचं वजन जवळपास 6.5 ते 7 किलो इतकं असतं. 800 मीटर अंतरावरूनही शत्रूला मारण्याची क्षमता या रायफलमध्ये असते. लेझर लाईटद्वारे अचूक निशाणा लावण्यास मदत होते. 7.62 mm या रायफलची किंमत 2.5 लाख रुपये आहे. आता गृह मंत्रालयाच्या स्पष्टीकरणानंतर Congress नेत्यांच्या मनातली शंका मिटली असेल, पण अचानक अशा प्रकारे Congress अध्यक्षांच्या चेहऱ्यावर लाईट पाहिल्यामुळे धाकधूक तर निर्माण झालीच होती. ब्युरो रिपोर्टसह पंकज भनारकर, tv9 Marathi.
गृह मंत्रालयानं खरं तर शंका फेटाळून लावली आहे. दरम्यान राहुल गांधींची सुरक्षा नेमकी कशी आहे ते देखील आपण पाहूयात. मोजक्याच लोकांना एसपीजी म्हणजे स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपची सुरक्षा दिली जाते. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, sonia gandhi, राहुल गांधी आणि Priyanka गांधी यांना एसपीजी सुरक्षा आहे. कार्यक्रमाच्या दरम्यान ताफ्यातल्या गाड्या या एसपीजीच्याच असतात. 4 टप्प्यांमध्ये एसपीजीच्या सुरक्षेचा घेरा असतो. आधी एसपीजी, मग पॅरामिलिटरी फोर्स, त्यानंतर स्थानिक पोलीस, नंतर होमगार्ड अशी यंत्रणा असते. एसपीजीची टीम बुलेट प्रूफ गाड्यांमध्ये असते, ज्यामध्ये सिक्युरिटी यंत्रणा असते. सिक्युरिटी यंत्रणा गाडीचं लोकेशन आणि संबंधित व्यक्तीच्या हालचालीला कंट्रोल रूम पर्यंत पोहोचवते. कंट्रोल रूम थेट दिल्लीशी जुळलेली असते. एक एक सूचना एसपीजी मुख्यालयापर्यंत दिली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.